पुण्यातील शांत रस्त्यांवर एका पहाटेच्या क्षणी झालेल्या एका अपघाताने संपूर्ण शहराचे लक्ष वेधून घेतले. सुरुवातीला सगळं फक्त एका सामान्य अपघात वाटले. एक कार, एक रिक्षा आणि काही जखमी प्रवासी. पण जसे जसे दिवस पुढे गेले तसे तसे या घटनेभोवती नवे प्रश्न, नवे आरोप आणि नवे राजकीय वाद निर्माण झाले. या अपघाताशी संबंधित आहे एक नाव, गौतमी पाटील. महाराष्ट्रात तिच्या डान्स परफॉर्मन्समुळे गाजणारं हे नाव आता एका गुंतागुंतीच्या पोलीस चौकशीत अडकलेलं दिसतंय. पण प्रश्न असा आहे की फक्त अपघाताची घटना आहे की यामागे अजून काही मोठं कारण दडलेलं आहे? नमस्कार, मी प्राजक्ता आणि तुम्ही पाहताय Jara Hatke. 30 सप्टेंबरच्या पहाटे पुण्यातील वडगाव बुद्रुक परिसरातील ही घटना घडली. मुंबई बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर एका हॉटेल समोर एक रिक्षा उभी होती. त्यात रिक्षा चालक सामाजी विठ्ठल मरगळे आणि दोन प्रवासी होते. अचानक मागून येणाऱ्या एका भरधाव कारने त्या रिक्षेला जोरदार धडक दिली. इतकी जोरदार की रिक्षा अक्षरशः चकनाचूर झाली आणि सर्वजण जखमी झाले. ही कार होती MH 12 WZ 6589 आणि ती नोंदणीकृत होती नृत्यांगना गौतमी पाटीलच्या नावावर. या अपघातात रिक्षा चालक सामाजी मरगळे गंभीर जखमी झाला. त्याच्यावर ICU मध्ये उपचार सुरू आहेत. तो व्हेंटिलेटरवर आहे. घरचे म्हणतात आमचा रुग्ण मृत्यूशी झुंज देतोय, पण प्रशासन मात्र मौन बाळगून आहे. त्यांची वेदना केवळ अपघातापुरती नाही तर न्यायाच्या शोधातील आहे. अपघातानंतर पोलिसांनी कार चालकाला अटक केली, पण मरगळे त्यांच्या कुटुंबाच्या शंका आणि प्रश्नांची प्रकरणाचं स्वरूप पूर्ण बदलून टाकलंय. अपघाताच्या वेळी गौतमी पाटील स्वतः गाडीत होती का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. पोलीस म्हणतात कार चालकच जबाबदार आहे, पण रिक्षा चालकाच्या मुलीचा दावा वेगळाच आहे. तिचं म्हणणं आहे की त्यावेळी गाडीत गौतमी पाटील होती आणि खरी ड्रायव्हर तीच होती. तिने पुढे गंभीर आरोप केले. पंचनामा न होता गाडी हलवण्यात आली, CCTV footage पोलिसांनी दिलं नाही, फिर्यादीचे जबाब बदलले गेले, आरोपी कोण हे स्पष्ट दाखवण्यात आलं नाही. हे आरोप केवळ गौतमी विरोधात नाही तर संपूर्ण तपासा प्रक्रियेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित करतात. या प्रकरणात आणखी एक महत्वाचं वळण आलं ते म्हणजे राजकीय हस्तक्षेप. कोथरूडचे आमदार आणि मंत्री CHANDRAKANTPATIL यांनी थेट DCP Sambhaji Kadam यांना फोन करून दोषींवर कडक कारवाई करा असे निर्देश दिले. पण इथेच वाद वाढला, कारण त्यात CHANDRAKANTPATIL यांनी दुसऱ्या निलेश घायवळ प्रकरणात मात्र मौन बाळगले. मग प्रश्न असा, राजकारणात न्याय निवडकपणे दिला जातो का? सेलिब्रिटी आणि सामान्य नागरिक यांच्यातील न्यायाच्या तोलामोलाचा प्रश्न या घटनेत पुन्हा एकदा समोर आणला आहे. मरगळे कुटुंबाचा आरोप आहे की पोलिसांकडे अनेक CCTV footage असूनही त्यांना फक्त एकच अस्पष्ट व्हिडिओ दाखवण्यात आला. त्या फुटेजमध्ये गाडी तर दिसते पण चालक कोण हे ओळखता येत नाही. त्यांनी गौतमी आणि तिच्या चालकाचा कॉल डिटेल रेकॉर्ड मागवले होते, पण तोही दिला गेला नाही. अशा परिस्थितीत लोकांच्या मनात प्रश्न निर्माण होणं स्वाभाविक आहे. नेमकं पोलीस काय लपवत आहे? जखमी रिक्षा चालकाच्या मुलीनं माध्यमांसमोर केलेले वक्तव्य थरकाप उडवणारे आहे. ती म्हणते, पोलिसांनी चुकीचा चालक दाखवला आहे, खरी व्यक्ती अजून समोर आलेली नाही, आमचा विश्वास डळमळतोय. गौतमी पाटील प्रसिद्ध असल्याने हे प्रकरण दाबलं जातंय का?
तिचा हा प्रश्न हजारो सामान्य नागरिकांचा आहे की सेलिब्रिटींना कायद्याच्या वर मानलं जातं. गौतमी पाटील ही केवळ डान्सर नाही तर महाराष्ट्रभर ओळखलं जाणारं नाव आहे. तिचे सोशल मीडियावरती प्रचंड फॉलोअर्स आहेत आणि प्रसिद्धीमुळे लोक तिच्याकडे वेगळ्या दृष्टीने पाहतात. पण जेव्हा तिच्या नावावर अपघातासारखं गंभीर प्रकरण येतं तेव्हा प्रश्न निर्माण होतो, सेलिब्रिटी असणं म्हणजे जबाबदारी कमी होते की जास्त? लोक नेहमी सेलिब्रिटीकडून सामाजिक जबाबदारीची अपेक्षा ठेवतात, पण या घटनेत गौतमी पाटील कडून तशी कोणतीही सहानुभूती किंवा मदतीचा प्रयत्न झालेला नाही असं कुटुंब सांगतं. गौतमी पाटील दोषी आहे की नाही हे न्यायालय ठरवेल, पण तिची गैरहजेरी, मौन आणि प्रशासनाचं ढिलं वर्तन अनेक शंका निर्माण करते. या प्रकरणात एक सामान्य रिक्षा चालक जीवाशी झुंज देतोय आणि त्याचं कुटुंब सत्यासाठी. एका सेलिब्रिटीचं नाव, एका राजकारणाचा फोन आणि एका पोलीस विभागाची भूमिका, हे सगळं मिळून हा अपघात आता केवळ वाहतुकीचा विषय राहिला नाही. हा आहे प्रशासनाच्या पारदर्शकतेचा आणि न्यायाच्या विश्वासार्हतेचा कस लावणारा क्षण. प्रश्न अजूनही तोच आहे, गौतमी पाटील गाडीत होती का नाही? आणि हा प्रश्न सुटेपर्यंत पुण्याच्या रस्त्यांवर न्यायाची शोध यात्रा सुरूच राहील. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी Jara Hatkeला सबस्क्राईब करा.